भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज कुळगाव बदलापूर शहरातील रेल्वे स्थानक, भाजी मार्केट, रिक्षा स्टँड या परिसरात भेटी दिल्या. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून बदलापूर पूर्व शिरगाव येथील पर्यावरण विभाग आणि अनुसूचित जाती विभाग ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयाचे औपचारिक उद्घाटन बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी काँग्रेस नेते राकेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे महासचिव अकबर खान, ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभाग अध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे, अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष भरत कारंडे, युवक काँग्रेसचे ठाणे जिल्हा अध्यक्ष असगर खान यांनी उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे आणि काँग्रेस नेते राकेश पाटील यांचे स्वागत केले. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि महिला आघाडीच्या सर्व सेलच्या जिल्हा प्रमुख आणि महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव कालिदास देशमुख, शहर अध्यक्ष शैलेश वडनरे, शिवसेना शहर प्रमुख किशोर पाटील यांची देखील प्रमुख उपस्थिती होती.
महाविकास आघाडीचा विजय असो. बाला मामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाला मामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
निवडणुकीच्या माध्यमातून बदलापूर शहरात आज महाविकास आघाडीच्या वतीनं आमच्या भेटीगाठी आहेत. सर्वप्रथम रेल्वे स्टेशनला गेलो, त्यानंतर रिक्षा स्टँड, त्यानंतर भाजी मार्केट, नंतर राष्ट्रवादी कार्यालय, शिवसेना कार्यालय आणि आता काँग्रेसचं कार्यालय. अशा प्रकारे हा आजचा आमचा दौरा आणि संध्याकाळी महामेळावा आहे. सर्वपक्षीय म्हणजे महाविकास आघाडीच्या वतीनं महामेळावा आहे. आज बदलापूर शहरात सगळ्या समस्यांचा आम्ही सर्व मंडळी आढावा घेतला. खरोखरच खूप वाईट आणि बिकट अशी अवस्था आहे. गेले दहा वर्ष खासदारांनी फक्त भिवंडी कार्यालयात बसून कामकाज पाहिला. मला वाटत नाही दहा वर्षात दहा वेळा तर ते बदलापुरात आले. कुठलीही समस्या सोडवली नाही, कुठलीही समस्या समजून देखील घेतली नाही. आणि दहा वर्षानंतर आता इथे एक कार्यालय थाटलेलं आहे. मला वाटतं हे जर अगोदरच शहाणपण सुचलं असतं तर बऱ्यापैकी कमीत कमी एक दोन कामं तरी करू शकले असते. परंतु तशा प्रकारची काम करण्याची त्यांची इच्छाशक्ती नाही आणि त्यांची इच्छाशक्ती नसल्यामुळे ते काही करू शकले नाही. आणि मी त्याच्यामुळं पाहत आहे बदलापूरवासियांचा खूप चांगला प्रतिसाद महाविकास आघाडी इंडिया गठबंधनला आहे. आणि माझा विश्वास आहे की या येत्या वीस मे रोजी मतदानाच्या पेटीच्या माध्यमातून मतदान करून या महाविकास आघाडीवरचा, इंडिया गठबंधनवरचा विश्वास कायम ठेवतील, कायम दाखवतील, अशा प्रकारचा माझा विश्वास.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.